शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक मोठी बातमी समोर येत आहे. आजपासून पुढील 5 दिवस महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र पुढील 3 दिवस पावसाची उघडीप राहील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आजपासून पुढील 4 ते 5 दिवस पाहायचे झाले तर मध्य महाराष्ट्रात जास्त राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 5 दिवस झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढेल. ते पुढील 3 ते 4 दिवस या भागांमध्ये मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला आज हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र उद्यापासून पुढील 4 दिवस संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात देखील मोठ्या भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसराला हवामान खात्याने पुढील 48 तासात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचे झाले तर विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार पाऊस होणार आहे. या भागांना येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेत. तसेच पुढील 4 दिवस विदर्भात सलग पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.